गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी 9 एप्रिल रोजी पाडवा मेळाव्या दिवशी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत यासाठी विना अट विना शर्त या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा दिला होता. माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आज सकाळी पंढरपूर येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची आज एक बैठक पंढरपूर येथे घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते साहेब आणि माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत आणि प्रचाराला लागावं यासाठी आज ही बैठक झाली. त्या पद्धतीने त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं आता सोलापूर शहर जिल्ह्यात सर्वच ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आजपासून प्रत्येक गावामध्ये, चौकामध्ये, घरामध्ये जाऊन या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करून उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल यासाठी प्रयत्न करणार. सैनिक आनंदात आहेत, असं कुठेही घडलेलं नाही. कारण आमचं जे स्वप्न होतं या ठिकाणी गेल्या अनेक वर्षाचं स्वप्न माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी राम मंदिर केलंय, 370 रद्द केलेला आहे. त्या ठिकाणी NRCचा विषय घेतलेला आहे. त्याचबरोबर अनेक तरुणांना या ठिकाणी रोजगार दिलेला आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी आपल्या देशामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलंय आणि त्यामुळं माननीय राजसाहेब ठाकरेंनी नरेंद्र मोदी साहेब परत एकदा तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान व्हावेत म्हणून या ठिकाणी पाठिंबा दिला आहे आणि सगळे मनसैनिक या ठिकाणी कामाला लागलेले आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.